पंकजा मुंडे रडल्या आहे महत्वाचं नाही पण का रडल्या हे महत्वाचं आहे मला हे लोक नाही गमवायचे आहेत पराभवानी विजयाने मी हलणारी नाही पण अशा गोष्टी मला खूप हदरवून टाकतात त्यांची मुलगी जेव्हा तिच्या वडिलांना मला काय म्हणून रडत होती पण मला खूप अस्वस्थ झालं कारण तिची वेदना मी समजू शकतो आणि मी खूप त्या चिल्लेल्या आहेत पण चा मी तशी व्यक्त होत नाही कधी अशा बाबतीत किंवा अश्रू माझ्या डोळ्याच्या काळाच्या बाहेर येऊ देत नाही पण आज माझ मी पण माझं स्वतःवर संतुलन बिघडेल असं माझ्यावर प्रेम करणारे मी करू नये एवढीच विनंती आहे प्लीज प्लीज आत्महत्या करायचं हे स्वतः इथेच थांबवा आणि जे काय तुम्हाला ते बळ येत आत्महत्येसाठी मुलांना खूप हे आत्महत्या करायला रडक्या भडी बेकड लोकांचं कामाचं वाटणं वेगळं आहे पण किंमत माझ्यासाठी पुढचे शंभर दिवस द्या सगळं पालटून टाकू सगळं उलटून टाकून विश्वास ठेवा